नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की मंदारने कावेरीला भेटायला बोलवलेलं असतं. आल्याबरोबर कावेरीच्या अंगामध्ये देवी संचारते आणि धावत पळत ती मंदारला पाहता क्षणी तिथे असणारी काठी घेऊन त्याच्या अंगावरती धावत पळत जाऊन हल्ला करू लागते. आता मंदार खूपच घाबरलेला असतो. कावेरीचं हे रूप पाहून अक्षरशः देवी संचारल्याप्रमाणे येऊन ती त्याला मारत असते. त्याच्या छातीवरती तिने पाय ठेवलेला असतो. तिथेच असणाऱ्या काठीने खूप बेदम मारहाण ती करत असते आणि ती म्हणते की मी तुला निशाचं आयुष्य उद्ध्वस्त करू देणार नाही, तुझा गुन्हा तू कबूल कर, असं खूप ॲग्रेसिव्हली त्याला मारत मारत म्हणत असते. पुन्हा मंदार तिच्यापासून वाचण्याचा प्रयत्न करतो, तरी देखील आता मंदारचं काही चालत नाही. अक्षरशः त्याला उचलून खाली फेकत असते, ओढत असते, लाठीकाठीने त्याच्यावरती मारत असते. मंदार कसाबसा उठतो आणि तिलासुद्धा एक फटका मारतो. परंतु आता कावेरीने दुसरी काठी घेऊन त्याच्या पाठीवरती वार केलेले असतात. आता हुशारीने कावेरी त्याला बांधून ठेवते आणि त्याच्या अवतीभोवतीने रॉकेल पूर्णपणे अंगावरती वगैरे सांडते आणि म्हणते, तुला जर जिवंत राहायचं असेल, मी तुला जिवंत जाणार आहे. जर का तू तुझा गुन्हा घरातल्या सगळ्यांसमोर नाही कबूल केला तर आजच तुझी ही शेवटची रात्र असेल.